तीन वर्षातून एकदा येणारा महिना म्हणजेच अधिक मास, अर्थात धोंड्याचा महिना. या महिन्यात व्रतवैकल्ये, धार्मिक कार्यक्रमास विशेष महत्त्व देण्यात येते. आईने केलेल्या कन्यादानाबद्दलची कृतज्ञता म्हणून या अधिक मासात मुली त्यांच्या आईची साडी, खण, नारळाने ओटी भरतात. भारतात विविध धार्मिक परंपरेसोबतच मातृपूजन, जावयांचा सन्मान, दान, व्रताचे पर्व याच महिन्यात केले जातात. घरोघरी हा पुरुषोत्तम मास विविध पद्धतीने साजरा करण्यात येतो. याच अधिक मासाचे निमित्त साधत आंबेगाव तालुक्यातील वडगावपिरच्या पोखरकरमळा क्रमांक दोन मधील पंच्याऐंशी वर्षाच्या सौ चंद्रभागा व नव्वद वर्षांचे श्री गंगाराम धोंडीबा वाळुंज यांनी आज बुधवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आपल्या आठ मुली, जावई, नातू भाचे व नातलगांसाठी धोंडे जेवणाचे उत्कृष्ट आयोजन केले होते. या निमित्ताने या आठ बहिणींचा एकमेव भाऊ असलेला फकीरा गंगाराम वाळुंज यांनी आपल्या आठही बहिणींचा यथायोग्य सन्मान केला.
नमस्कार मित्रांनो, मी सुभाष शेट्टी, कार्यकारी संपादक, Samajsheel News नेटवर्क. मी आज आंबेगाव तालुक्यातील या रानमळ्याजवळ असणाऱ्या पोखरकर वस्ती क्रमांक दोन आणि या मळ्याला नाव दिलेलं आहे गणेश नगर, बरोबर ना? तर गणेश नगरमध्ये मी आलेलो आहे. सध्या आषाढ अधिक मास सुरू आहे. या निमित्ताने आपल्याजवळ आहेत गंगाराम वाळुंज. गंगाराम वाळुंज आहेत आणि त्यांनी आणि त्यांच्या पत्नी आहेत इथं, अतिशय वयस्कर आहेत. काय नाव आहे त्यांचं? चंद्रभागा वाळुंज. तर आ या अधिक मासानिमित्ताने त्यांनी आज आपल्या सर्व नातेवाईकांना, मुलींना, त्यांचे जावई, बाबांचे जावई, या सर्वांना अधिक मासानिमित्ताने या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. तर पाहूयात, बाबांचं थोडंसं वयस्कर असल्यामुळं बाबांना बोलता येणार नाही आहे, पण आजी बोलणार आहेत आपल्याशी. आजी, कशा निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केला आहे?
हे कार्यक्रम केला. आता धोंड्याचा महिना आहे. धोंड्याच्या महिन्यामध्ये मग लेकींना बोलावलं, जावयांना बोलावले, नातींना बोलावले, नातेवाईकांनी बोलावले, या निमित्ताने बोलावले.
बरं, या निमित्ताने काय काय कार्यक्रम आज तुम्ही ठेवलेले आहेत?
कार्यक्रम हेच आपलं असं ठेवले.
जेवण जेवण जेवण.
जेवण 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 ठेवले.
बरं बरं.
हां.
तर ह्या आहेत आजी आणि आपण पाहिलं या छोट्याशा घरात आपल्या आठ मुली आणि एक मुलाचा विस्तार त्यांनी सुरू केला आणि आज प्रत्येक मुलगी तिच्या घरी व्यवस्थित सेटल झालेली आहे.
अ, मुलगाही या परिसरात नाव कमावणारा आहे. एक मिस्त्री म्हणून ते काम करतात आणि अतिशय सुखसमाधानाने आजी आजोबा आजही या ठिकाणी वास्तव्यास असलेले आपल्याला दिसून येतात. त्यांच्या मुलाने आता नवीनच बंगल्याचं काम केलेलं आहे. लवकरच बाबा आणि आजी एखाद्या वेळेला त्यांना वाटलं तर ते तिकडेही जातील, सांगता येणार नाही आहे. शेवटी ती अ, वयस्कर माणसं आहेत, त्यांच्या विचारांच्या पुढे अ, या बाकीच्या कुटुंबाला जाता येणार नाही.
धोंडीबा रोकडे, राहणार चांडोह, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी या ठिकाणी जो आलो त्याचं एकमेव कारण असं आहे की गंगाराम धोंडीबा वाळुंज हे माझे मामा आहेत आणि पुढं जाताना त्यांचीच मुलगी मला दिली, मी त्यांचा भाचा जावई झालो. तर मुद्दा असा आहे की सुरुवातीपासूनचा इतिहास जर पाहिला तर माझे मामा दोन भाऊ आहेत, भिवाजी धोंडीबा वाळुंज आणि गंगाराम धोंडीबा वाळुंज हे दोन मामा आहेत. आणि या दोन मामांच्या इथं मी गेल्या चाळीस वर्षापूर्वी म्हणजे ऐंशी साली शाळेत आलो. त्याच्या अगोदर फक्त माझं जाणं येणं होतं. ऐंशी साली मी इथं शाळेत आलो, तीन वर्षे शाळा शिकलो आणि पुन्हा मी माझ्या गावी गेलो. परंतु जात असताना सगळ्या ज्या काही आठवणी आहेत, जे जे काही माझ्यावर उपकार केले, जे जे काही माझ्यावर संस्कार केले, त्याची शिदोरी आजही माझ्याकडे आहे. आणि म्हणून आज या अधिक मासच्या निमित्तानं अधिक मासच्या निमित्तानं आज हा धोंड्याचा दिवस त्यांच्या घरी पार पडतोय. तर या माणसांनी गेली चाळीस पन्नास वर्षे जे संस्कार जपले, जी पिढी घडवली, जी माणसं जवळ केली, या सगळ्या गोष्टीचा आज खऱ्या अर्थाने प्रत्यय येतो की तो असा की अधिक मासमध्ये जास्तीत जास्त पुण्य मिळालं जातं आणि ते पुण्य घेत असताना आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार, आपली भावकी, आपली गावकी या सगळ्या गोष्टी जिवंत ठेवायचा एक आदर्श या कुटुंबानं म्हणजेच माझ्या मामानं आणि मामीनं ठेवला. आणि त्याचबरोबर लहानपणापासून जे काही वळण लावलं ते वळण खऱ्या अर्थानं आज फकीरा वाळुंज माझे मेहुणे आहेत, त्यांना ते संस्कार दिलेत. जर बारीक विचार केला तर आज जगामध्ये हम दो हमारे दो, परंतु या कुटुंबात माझ्यासारखे असे आम्ही आठ साडू आहेत आणि एकच मेवणा फकीरा वाळुंज. परंतु असं कधीही घडलं नाही की ह्या दाजींना आमंत्रण दिलं ते दाजी नाहीत, त्या बहिणीला आमंत्रण दिलं ती बहीण नाही, असं कधीही नाही. कितीही छोट्यातला छोटा कार्यक्रम असो परंतु तो यात्रेसारखा भरभरीत दिसतो. त्याचं कारण आम्ही आठ साडू आणि आमचे अपत्ये आणि आमचे मित्रपरिवार, यात्रा असो, अधिक मासचा कार्यक्रम असो किंबहुना एखादा छोटा कार्यक्रम असो, या प्रत्येक ठिकाणी जवळजवळ नाही म्हणलं तरी शे दोनशे माणसं अगदी नक्कीच उपस्थित असतात. आणि याचं कारण असे की माणसाने माणसं जोडायचं काम करायचं असतं आणि ते काम जर या कुटुंबात शिकायचं असेल तर ते या कुटुंबाकडून शिकायचं, फकीरा वाळुंजकडून शिकायचं. एक सामान्य कुटुंबातला माणूस, सगळ्यात लहान माणूस, परंतु विचार जर केला तर कुटुंबाच्या मानाने ही सगळी माणसं जतन करायची आणि ही सगळी ज- माणसं जतन करून त्यांच्या सगळ्या न सांगता ज्या ज्या गोष्टी हक्काने करायच्या असतात, नात्याने करायच्या असतात, सोयऱ्या माणसाच्या विचाराने करायच्या असतात, ह्या सगळ्या गोष्टी त्याने आजपर्यंत पार पाडल्या. मग तो किती छोटा सण असो, एवढे दाजी, एवढ्या बहिणी, त्यांचा पाहुणचार, त्यांचे कपडे, त्यांच्या मुलांची व्यवस्था, त्यां त्यांचे मानपान आणि त्यांना ये जा करणं, बस उठ करणं, आपली माणसं आहेत रक्ताची, या हिशोबानं सगळ्या गोष्टी जिवंत ठेवल्यात आणि आजही ते कार्य आहे. आज तर मी असं म्हणेल, एक असा एक पाहुणचार या ठिकाणी होतोय की तो पाहुणचार करत असताना बऱ्याच वेळेला बऱ्याच कुटुंबांना एक साकडं पडतं की आता हे सगळे नातेवाईक बोलवायचे आणि त्यांना सगळ्यांना सोन्या नाण्यानं मडवायचे, त्यांना वस्त्रालंकाराने मडवायचे आणि त्यांना जेवणही द्यायचे. म्हणजे अन्नदान, वस्त्रदान या सगळ्या जगातल्या एकमेव ज्या मोठ्या गोष्टी आहेत ते या कुटुंबाकडून घडतात आणि ते काम आज खऱ्या अर्थानं फकीरा वाळुंज आणि त्यांची धर्मपत्नी, तिचं नावच लक्ष्मी, त्याच्यामुळं त्या लक्ष्मीकडून आमच्या कोणत्याही गोष्टी कमी पडत नाही, लक्ष्मीच्या पावलानं आमच्यापर्यंत पोहोचत आहेत आणि त्यामुळं आमचे सगळे नातेवाईक, आम्ही सगळे मित्रपरिवार असे एकजुटून एका विचारानं आहोत की आमच्यामध्ये कधीही दुरावा होणार नाही. हे निश्चित आजच्या कार्यक्रमावरून, आजच्या एकत्रितपणावरून दिसून येते.
अधिक मास म्हणजे असा की आई वडील म्हणजे हे एक देवस्थानच मोठं आहे. तुकाराम महाराज बुवा किंवा माऊली ज्ञानेश्वर माऊली असे हे देवस्थान आहे. म्हणून हा कार्यक्रम असा आहे की अधिक मास म्हणून आई वडील इतके थोर असतात, म्हणून ह्या हा एवढ्या बहिणी आम्ही इथं येऊन व आई वडिलाची आईची खाणं चोळीनी वटी भरणं, दर्शन घेणं हे सगळ्यात थोर आहे. आ आई म्हणजे धरती एवढी असती, वडील म्हणजे आकाश एवढे असतात. याच्याच खूप मोठं हे असतं भाग्य. आमचं एवढं मोठं भाग्य, आई वडील इतके, आम्ही एवढे, आम्ही आठ जणी बहिणी, एक भाऊ, आणि बहिणी एवढ्या माझ्यापेक्षा चा बाकीच्या बहिणी किती मोठ्या आहेत, मा पाचवा नंबर आहे. ते तीन बहिणी इतक्या मोठ्या आहेत ना, तरी पण आई वडील आमचं किती नशीब मोठं आहे, अजूनपर्यंत आम्हाला आई वडील त्याच्यात खूप आनंद आहे आणि इतकं मोठं भाग्य आहे. आणि एवढ्या आम्ही आठ जणी बहिणी असून आमचा भाऊ आमच्यापेक्षा बारीक आहे. जुन्या बायांची गाण्याची म्हण होती की कसा बांडी भुरकी चोळी ही भावाची असावा, तर आमच्या आम्ही एवढ्या आठ जणी बहिणी असून एवढ्यांना आमच्या भावानी पायातली जोडवी केली. आता काय प्रथा निघाली त्या पद्धतीने भावानी जोडवी केली एवढ्या बहिणीला आणि आनंदाने पोळ्याचं जेवण केलं. माऊलींना कसं मांड खाऊ वाटलं होतं तसं आम्हाला सुद्धा पोळीचं जेवण खाऊ वाटलं आमच्या भावानी. खूप आनंदाने तेच केलं. याच्यात इतका महत्त्व आणि इतका आनंद आहे, त्याच्यासारखा आनंद कुठं गगनात नाही.
माझं नाव फकीरा गंगाराम वाळूज. मी वडगाव पेरी या ठिकाणी राहतो. आम माझे आईवडील आणि आम्ही आठ बहिणी आणि आमचे मेव्हणे हे धोंड्याच्या महिन्यानिमित्ताने आमच्या इकडं बोलावलेले आहेत. तर आम्ही सगळं प्रत्येक सणाला सगळे मंडळी एकत्र येत असतो आणि त्यांचा पाहुणचार, येणं जाणं, उठणं बसणं हे लहानपणापासून आम्ही करत आलेलो आहे. तेव्हा इथून पुढंही समाजाने ते दृष्टीत घ्यावा की आपणही असं त्याचा ज जनमानसाशी संबंधित राहावं.
अत्यंत जेमतेम परिस्थितीतून बाबांनी आपल्या आठही मुलींची लग्ने पार पाडली. बाबा व आजी आज शंभरीकडे आहेत, पण अजूनही ते आपल्या जुन्याच घरात वास्तव्य करून आनंदित जीवन जगत आहेत. मुलींनीही आपल्या आईवडिलांचा या निमित्ताने योग्य तो सन्मान करीत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. आलेल्या पाहुण्यांना यावेळी सारभात, गुळवणी, पुरणपोळीचे मिष्टान्न असा स्वादिष्ट जेवणाचा बेत ठेवण्यात आला होता. आठ बहिणींचा बांधकाम व्यावसायिक असलेला एकमेव भाऊ फकीरा गंगाराम वाळुंज व त्यांची पत्नी लक्ष्मी यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. अशा प्रकारे किमान सणांच्या वेळी तरी घरातील सर्व सदस्यांनी व जवळच्या नातेवाईकांनी मतभेद विसरून एकत्रित येण्याची गरज फाकटे सोसायटीच्या संचालिका सुलाबाई ढमाले, पाबळच्या पिंपळवाडीचे बाळू नरे यांनी व्यक्त केली. तर अधिक मासानिमित्त एकमेकांच्या गाठीभेटी झाल्याने असा सुवर्णक्षर सर्व कुटुंबात यावो अशी सदिच्छा चांडोहचे बबन धोंडीबा रोकडे यांनी व्यक्त केली. कार्यकारी संपादक सुभाष शेटे, Samajsheel News, पाबळ, पुणे.